हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचं जेवण दुपारचं विचारते मी, बरोबर की नाही? माझं नाही झालेलं आणखीन, कारण माझं शिजत आहे मटण आणि मटणाची भाजी बनवायची आहे, त्यामुळे मटण शिजल्याच्या नंतर मी जेवण करणार आहे, बरोबर की नाही? तर फायनली ज्या व्यक्तीचं तुमच्यावर खरं प्रेम आहे, ज्या व्यक्तीचं तुमच्यावर खरं प्रेम आहे, तो व्यक्ती तुम्हाला कधीही सोडून जात नाही, बरोबर की नाही? खरोखर सांगा, कुणाजवळ असा व्यक्ती आहे का? आणि असेल तर त्यांनी खूप जपा त्या व्यक्तीला. का माहिती आहे का, असे खूप कमी लोक आहेत ह्या जगामध्ये जो खरं प्रेम करणाऱ्याला, म्हणजे खरा प्रेम करणारा भेटणं खूप नशीबवान लोक असतात, त्यांना भेटतात असे लोक, बरोबर आहे की नाही? का माहिती आहे का, तर म्हणजे तुम्ही जसे बी आहात, तुम्ही दिसायला सुंदर नाही, तुम्ही वागायला सुंदर नाही, आणि तुम्ही जसे बी आहात तुम्ही तसे तुम्हाला ती स्वीकार करते, बरोबर की नाही? असा व्यक्ती असायला हवा. तुमच्या हजार जरी चुका असल्या ना तरी सुद्धा त्या चुकीमुळं तो तुम्हाला सोडून नाही गेला पाहिजे, बरोबर की नाही? तुम्ही किती रागराग केला, काही जरी बोललं, काही जरी केलं, तुम्ही हे करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे नाही का झीड करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न केला, परंतु तो व्यक्ती तुम्हाला सोडत नाही. सगळ्या चुका तुमच्या माफ करतो. तुम्ही कशा आहात ह्याच्याशी त्याला काही फरक पडत नाही, तुम्ही कशा वागतात ह्याच्याशी त्याला काही फरक पडत नाही. बस त्याचं तुमच्यावरती प्रेम आहे आणि तो खरं आणि मनापासून करतोय. नाहीतर आजकालचे बघा ना, बरेच आपण बघतोच ना, बरेच बघतो, साधं जर मुलींनी फोन उचलला नाही, बोललं नाही तरीसुद्धा लगेच इगो हटवतो ह्यांचा, लगेच भांडण तरी काढतील, मग फोनच नाही करणार, मग तिला इग्नोर तरी करतील, मग तिला सोडून देऊन जातील, असा प्रकार करतात. मग हे प्रेम आहे? प्रेम हे असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये बदललंच नाही पाहिजे. असं प्रेम जो व्यक्ती करतो ना तो व्यक्ती खरा, खरं प्रेम म्हणायचं. किती बी दुःख आलं, कसले बी मोठे मोठे म्हणजे नाही का, कसलेही मोठं वादळ आलं आयुष्यामध्ये, काही झालं तरीसुद्धा त्याचं तुमच्यावरचं प्रेम कमी न होणं आणि तो व्यक्तीमध्ये बदल न होणं हे खूप गरजेचं आहे. त्या प्रेमासाठी खूप गरजेचं आहे आणि असाच व्यक्ती असायला हवा असं वैयक्तिक मला वाटतं. कारण ना प्रेम समजायला, प्रेम करायला आणि प्रेम असायला समोरचा व्यक्ती त्याला एक असावा लागतो. म्हणजे तसं मला म्हणायचं नाही की त्याला एक असावा लागतो, तुमचं प्रेम त्याला एक असावं. तो कसा जरी असला तरी तुम्हाला स्वीकार आहे, बरोबर की नाही? तो वेडा आहे, तो पागल आहे, तो असा आहे, तो घाण आहे, तो दिसायला चांगला नाही आहे वगैरे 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 जी काय असेल ते असेल, तरीसुद्धा तुमचं प्रेम कमी नाही झालं पाहिजे, काही जरी झालं तरी. असा व्यक्ती आयुष्यात येणं म्हणजे खूप खूप तो क्षण वेगळाच असतो. आणि तसा माणूस भेटणं किंवा तशी लेडीज भेटणं तशी खूप अवघड आहे आजकाल. म्हणण्यापेक्षा ना जे जनरेशन असो किंवा वयस्कर जनरेशन असो, ह्याच्याशी काही फरक पडत नाही. प्रेम ही प्रेम असतं, प्रेम कधीच नाही बदललं पाहिजे. समोरचा माणूस कितीही बदलू द्या, तो बदलला म्हणजे आपण बदललो, मग आपलं प्रेम खरं होतं का? तसंच होतं, त्याच्यासारखंच होतं, बरोबर की नाही? त्यांना कितीही बदलू द्या, त्यांना काहीही करू द्या, तुमचं प्रेम बदललं नाही पाहिजे. तुम्ही तुमच्या मतावरती ठाम असलं पाहिजे आणि तुमचं प्रेम खरं असलं पाहिजे, बरोबर की नाही? ह्याला म्हणतात प्रेम. की त्या समोरच्या व्यक्तीने तुमच्या हजार चुका पोटात घातलेल्या असतात, हजार, तरीसुद्धा तो तुम्हाला सोडून जात नाही. जा म्हणलं तरीसुद्धा जात नाही. सांगते, जा म्हणलं तर सुद्धा जात नाही ना. असं प्रेम करणारा माणूस भेटायला नशीब लागतं आणि भेटलेला सांभाळायला आणि समजून घ्यायला आणि समजायला सुद्धा नशीब लागतं. काहींच्या जवळ असे व्यक्ती असतात पण त्यांना समजत नाही, वेळ निघून गेल्यावर समजतं, परंतु परत काही उपयोग असतो, बरोबर की नाही? वेळ आहे तोपर्यंत माणसांना समजून घ्या, वेळ आहे तोपर्यंत माणसाला ओळखून चला. जास्ती टायमिंग घालवा, त्या व्यक्तीसोबत जास्ती वेळ घालवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तो व्यक्ती कसा आहे. आणि त्याचं प्रेम तुमच्यावरचं कधीच कमी नाही झालं पाहिजे आणि कधीच तो व्यक्ती बदलला नाही पाहिजे. ही प्रेम आहे. नाहीतर बदलून तर काय हो, आपण तर वस्तूसुद्धा बदलतो जर नाही आवडलं तर, बरोबर की नाही? माणूस बदलायला काय. त्यामुळे प्रेम बदलणं सोपं नाही आहे. आणि जो खरा प्रेम करतो ना तो कधीच, मला तर म्हणायचं आहे, कधीच त्या व्यक्तीला सोडून जात नाही, त्यांना कितीही काही करू दे. आज असं का बोलते, प्रेमाबद्दल का बोलते, परंतु नाही, एक म्हणजे आहे एक गोष्ट तुमच्याशी करल नंतर कधीतरी शेअर, की परंतु असं मला माझं वैयक्तिक एक मत सांगायचं आहे तुम्हाला की प्रेम कसं करायला पाहिजे आणि कसं असायला पाहिजे आणि समोरचा व्यक्ती कसाही असू दे, तो त्या लायक आहे का नाही हे बघायचं नाही. आपलं त्याच्यावरचं प्रेम किती खरं आहे आणि आपण आपल्या प्रेमाने त्याला बदलू शकतो का आणि आपण आपल्या प्रेमाने त्याला जिंकू शकतो का, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. खरोखर सांगते तुम्हाला. आणि जो माणूस बदलतच नाही ना, काही जसे नालायक लोक असतात, माझ्या आयुष्यात पण तसा नालायक होता. काही लोक असं असतात ना, कितीही जीव लावा, काही करा, काही करा, मीच खरा, मी कधीच बदलणार नाही असं म्हणतात ना, ही असे नालायक लोक असतात. नका बदलेना, नका बदलणार, पण कमीत कमी समोरच्याला त्रास तरी देऊ नका, समोरच्याला टॉर्चर तरी करू नका, बरोबर की नाही? सांगायचं आहे मला एवढंच की बदलून कधी प्रेम होत नसतं. जो व्यक्ती जसा आहे त्याचा तसा स्वीकार करावा लागतो आणि त्याच्यासोबत राहावं लागतं आणि तरच ते प्रेम आहे. दुसऱ्यांना सांगणं खूप अवघड सोपं असतं असं तुम्हाला वाटेल, स्वतः का नाही केली. आणि असंही मला मागे पण अशीच कमेंट्स आली होती एका ह्याला, दुसऱ्याला सांगते नवरा बायको कसं असावं आणि स्वतः का नाही संसार सांभाळला. <laughs> तर बाबा 4 दिवसात नाही सोडलेला तो संसार, 14 ते 15 वर्ष केलाय, अजून किती वर्ष करायचा होता? अशा नालायका माणसासोबत ना तू एक घंटा बी राहिला नसता. मी तर 14 वर्ष काढलंय. जसे रामाने 14 वर्ष वनवास भोगला होता ना, तशी मी आहे त्यांची बरोबर करू शकत नाही बरं का, परंतु मी सुद्धा 14 वर्षच संसार केलाय म्हणून सांगते. तर चला, जेव्हा कमेंट्स येईल तेव्हा मी नक्कीच उत्तर देईल. परंतु मला नाही का, प्रेम ही वाईट गोष्ट नाही आहे. प्रेम असावं पण आकर्षण नसावं, पहिला मुद्दा. प्रेम असावं पण आकर्षण नसावं, म्हणजे ते कुठले कुठले आकर्षण आले हे पण तुम्हाला नक्कीच सांगते मी. सुंदरतेचं आकर्षण, राहणीमानीचं आकर्षण, त्याच्याकडे पैसा पाण्याचं आकर्षण, त्याच्याकडे सोनं नाण्याचं आकर्षण, त्याच्याकडे फोर व्हीलर ह्याचं आकर्षण, हे गोष्टी नसाव्यात. हे प्रेम नाही आहे, ही आकर्षण आहे. आणि प्रेम जे असतं ना ते काहीच बघत नाही, काहीच बघत नाही, काहीच नाही. तर सांगायचा मुद्दा एकच आहे, प्रेम ही प्रेम असतं, मग ते कुणावरही होऊ शकतं, कधीही होऊ शकतं. प्रेमाला मर्यादा नाही, प्रेमाला वयाची मर्यादा नाही, प्रेमाचा शेवट नाही आणि बऱ्याच काही गोष्टी. तर असो, वेळ आल्यावर नक्कीच तुम्हाला मी ही गोष्ट का बोलली आहे, हा व्हिडिओ मी का बनवला आहे, वेळ आल्यानंतर नक्कीच तुम्हाला समजेल की अशी माणसं आजूबाजूला आपले जर असतील तर जपा, खरोखर सांगते, आणि जपायलाच पाहिजे. प्रेम एक सुंदर नातं आहे, मग ती कुठलंही असो, आई वडिलाचं प्रेम असो, बहीण भावाचं प्रेम असो, मैत्रिणी मैत्रिणीचं प्रेम असो किंवा मित्रमैत्रिणीचं प्रेम असो किंवा बापाचं मुलीचं प्रेम असो, भावाभावाचं प्रेम असो, कुठलंही नातं असतं. सांगायचं एवढंच, जो जसा आहे तसा स्वीकार करा. मी माझ्या भावाचा पण जसा आहे तसा स्वीकार केलाच होता की केलाच होता, तरीसुद्धा माझं त्याच्यावरचं म्हणजे प्रेम कमी झालं नव्हतं, समजून घेतच होते. परंतु ज्या वेळेला वडील गेले ना आणि वडिलांकडून बऱ्याच गोष्टी ऐकल्या ना, त्याच्यानंतर माझं म्हणजे मी ती क्षण नाही विसरू शकत की आज माझे एकतरी व्यक्ती माझ्या आयुष्यात असता, बरोबर की नाही. आई गेली तर गेली, चला ठीक आहे, वडील तरी माझ्या आयुष्यात, वडिलाचा तरी आशीर्वाद माझ्या मागे असता, जर त्यांना सांभाळला असता. त्यांना ते केलं नाही म्हणून माझं म्हणजे तिरस्कार भरलाय, राग भरलाय आणि ते मरेल तरच जाईल, मी मरेल तरच. तुम्हाला तर माहिती आहे, प्रेमसुद्धा माणूस मेल्यावरच सुद्धा संपत नाही, तसं तिरस्कारसुद्धा माणूस मरताना सोबतच घेऊन जातो, मेला तरीसुद्धा संपत नाही. तसंच काहीसं माझं दोन व्यक्तींसोबत आहे, बरोबर. हां, ज्यांच्यावरती मी प्रेम करते, ज्यांच्यावरती माझा विश्वास आहे, हे सुद्धा तेवढंच खरं आहे की ते मेले तरीसुद्धा ते कमी होणार नाही, नाही होणार. असे बरेच काही लोक आहेत माझ्या आजूबाजूला, बरेच काही असे लोक आहेत माझ्या आयुष्यामध्ये, बरेच काही नाते असे आहेत माझ्या आयुष्यामध्ये ज्यांच्यावरती मी जीवापाड प्रेम करते, जीवापाड विश्वास आहे, जीवापाड मी मरेल पण सोडणार नाही, असे काही नाते आहेत. आणि हे असतातच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, बरोबर की नाही. तर तुम्ही नक्की सांगा की तुमच्या आयुष्यामध्ये असं जवळपास जर कुणी असेल तर खरोखर ओळखा, टायमिंग द्या आणि त्या व्यक्तीला सोडू नका, साथ द्या शेवटपर्यंत. तुमचं प्रेम बदलू नका आणि त्याला बदलून प्रेम करण्याचा प्रकार करू नका, कारण कुणाला बदलून प्रेम होत नसतं. तो जसा आहे तसा त्याचा स्वीकार करणं हे माझ्या नजरेत प्रेम आहे. मग ते कसंही असो, कसंही, खरोखर सांगते, म्हणजे तो व्यक्ती दिसायला कसाही असो, त्याच्याकडे काय असो नसो, परंतु प्रेम पवित्र असायला पाहिजे आणि तुमच्या प्रेमाने मजबूर केलं पाहिजे त्या व्यक्तीला बदलायला, बरोबर का? मी सगळा प्रयत्न केला होता, परंतु नाही काही झालं. मग शेवट एकच पर्याय असतो की तू तुझा रस्ता बघ, मी माझा रस्ता बघते, बरोबर की नाही? कमीत कमी सुखाने दोन घास तरी खायला भेटतायत, हे महत्त्वाचं आहे आपल्याला. आणि जे लोक दुसऱ्याला दुःख देतात ना, ते कधी सुखी राहत नाही, एवढं मात्र लक्षात घ्यायचं. कधीही असो, मी जरी कुणाला दुःख दिलं असेल ना, मी पण सुखी राहणार नाही आणि मला ज्यांनी दुःख दिले ना, ती लोकं पण कधी सुखी राहणार नाहीत. हे मात्र नक्की लक्षात ठेवावं प्रत्येकाने, की प्रत्येक माणसाला ही गोष्ट लागू होते. दुसऱ्याला दुःख देऊन, दुसऱ्याला फसवून, दुसऱ्याला सगळं काही गोष्टी हे करून आपलं कधी चांगलं होत नसतं आणि आपण कधी सुखी राहत नसतो. दुसऱ्याला सुखी बघण्यात जो आनंद आहे ना, तो कशातच नाही आहे. आणि ह्या गोष्टी स्वीकारायला शिका. जळक्या लोकांना मला सांगायचे, बाकीच्यांना नाही आहे, की दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानायला शिका, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानायला शिका, तेव्हाच तुम्ही माणूस आहे. आणि अशीच माणसं असावीत बरं का. आणि असे बरेच लोक आहेत बाबा, जी चांगले असतात, चांगले बोलतात, चांगले विचाराचे असतात, ते लोक मला नक्कीच आवडतात, खरोखर आवडतात. तर चला, हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी, तर कसा वाटला नक्कीच सांगा. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. भेटूया पुढे. जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching. Bye bye.